राज्यात सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत संगणीकरण प्रकल्प सन 2017पासून राबवण्यात येत आहे. या प्रकल्पाअंतर्गत मंडणगड तालुक्यातील 47 रास्तभाव धान्य दुकानदार यांना माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी रत्नागिरी यांच्याकडून नवीन E Pos मशीन मंडणगड तालुक्यास प्राप्त झाल्या होत्या. सदरच्या सर्व मशीन तालुक्यातील 47 रास्तभाव धान्य दुकानदार यांना आज रोजी मंडणगड तालुक्याचे तहसीलदार श्रीधर गालीपेल्ली यांच्या हस्ते वाटप करून नवीन E Pos मशीनचा शुभारंभ करण्यात आला आहे. तसेच सर्व दुकानदारांना नवीन E Pos मशीनबाबत तांत्रिक सहाय्यक चिकटे व उपानेकर यांनी मार्गदर्शन व प्रशिक्षण दिले. यावेळी महसूल नायब तहसीलदार अमरसिंह जाधव, पुरवठा निरीक्षक मयूर पोळ, रास्त दुकानदार संघटना मंडणगड तालुका अध्यक्ष प्रदीप मालसुरे तसेच इतर सदस्य प्रताप घोसाळकर, केंद्रे, रिकामे, दळवी व सर्व रास्तभाव दुकानदार उपस्थित होते. नवीन मशीन आल्यामुळे शिधापत्रिका धारकांना यामुळे धान्य घेताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी सध्या कमी होणार आहेत.